मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Bharatiya Janata पक्षाचे सध्या संघटन पर्व सुरू असून त्या अंतर्गत पक्षात नव्या मंडल अध्यक्षांची नियुक्ती होत आहे. सातपूर भाजपच्या मंडल अध्यक्षपदी नुकतीच श्री नारायण उर्फ बापू जाधव यांची निवड करण्यात आली आहे. सातपूर भाजपा मंडल महिला आघाडीच्या नव्या रचनेत विद्यमान उपाध्यक्षा सौ.जान्हवी मनोज तांबे आणि सौ.कल्पना किरण पाटोळे यांना मानाचे पान मिळेल आणि सन्मानाचे स्थान मिळेल असे संकेत आहेत. CM Manoj Tambe यांनी विविध उपक्रमांद्वारे भारतीय जनता पक्षामध्ये आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे. CM Manoj Tambe यांच्या खांद्याला खांदा लावून कर सल्लागार आणि भाजप महिला आघाडीच्या उपाध्यक्षा सौ.जान्हवी मनोज तांबे काम करतात. नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांच्यासोबत दरवर्षी 5000 महिलांसाठी नवरात्रामध्ये भव्य गरबा दांडियाचे आयोजन करतात. तर नागरिकांना सामान्य सुविधांसाठी त्यांनी स्वखर्चाने जनसेवा केंद्र सुरू केले आहे. शासनाच्या लाडकी बहीण योजनेमध्ये 8000हून अधिक महिलांचे त्यांनी अर्ज भरून घेतले. या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला. सातपूर विभागामध्ये महिलांसाठी प्रथमच त्यांनी क्रिकेट स्पर्धाही भरवल्या. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या विधानसभा निवडणुकीमध्ये CM Manoj Tambe आणि सौ जान्हवी तांबे यांनी हिरिरीने पुढाकार घेतला. सौ जान्हवी तांबे यांचा दरवर्षीचा 10,000 महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा कायम चर्चेत असतो. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या नव्या रचनेमध्ये सौ जान्हवी मनोज तांबे यांना निश्चितच मानाचे पान मिळू शकेल असे संकेत आहेत. सौ जान्हवी तांबे यांच्याप्रमाणेच उद्योजक श्री किरण पाटोळे यांच्या धर्मपत्नी सौ कल्पना किरण पाटोळे यांनी आपल्या संघटनात्मक आणि सामाजिक कार्याद्वारे पक्षश्रेष्ठींचे लक्ष वेधले आहे. भाजी विक्रेते, रिक्षाचालक, पोलीस बांधव, अग्निशामक दलाचे जवान यांच्यासाठी सौ कल्पना पाटोळे यांनी भव्य असा रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला. विविध धार्मिक सामाजिक कार्यामध्ये श्री किरण पाटोळे आणि सौ कल्पना पाटोळे सातत्याने पुढाकार घेतात. 5000 महिलांसाठी हळदी कुंकवाचा समारंभ त्यांनी आयोजित केला. तर 500हून अधिक ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी हिवाळ्यामध्ये त्यांनी स्वेटर भेट दिले. यासह स्थानिक समस्या सोडवण्यासाठी सौ कल्पना पाटोळे कायम अग्रेसर असतात. विशेष म्हणजे सामाजिक आणि पक्षीय कार्यासाठी स्वतः खर्च करून आर्थिक झळ सोसून त्या कोणत्याही कार्याला मूर्त स्वरूप देतात. आमदार सौ सीमाताई हिरे या विधानसभा निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या असता सौ कल्पना किरण पाटोळे आणि श्री किरण पाटोळे यांनी तन मन धनाने तहान भूक विसरून त्यांचा प्रचार केला. त्यामुळेच सौ कल्पना पाटोळे यांनाही सातपूरच्या भाजपा महिला आघाडीच्या नव्या रचनेमध्ये मानाचे पान मिळेल असे संकेत आहेत.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.